अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
Kopargaon शहरात नगरपालिकेच्या वतीने विविध भागात सुरू असलेल्या सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्पासाठी टाकण्यात येणाऱ्या पाईपलाईनच्या कामात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार व निकृष्ट दर्जाचे काम सुरू असल्याचा गंभीर आरोप शहरातील समाजसेवकांनी केला आहे. या आरोपांच्या पार्श्वभूमीवर समाजसेवक भरत मोरे, विनय भगत व अनिल गायकवाड यांनी शहरातील ज्या ज्या भागात या प्रकल्पाची कामे सुरू आहेत त्या सर्व ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करत काम तात्पुरते बंद पाडले आहे. समाजसेवकांनी सांगितले की या प्रकल्पातील पाईपलाईनच्या कामात दर्जाहीन साहित्याचा वापर केला जात असून काम अत्यंत हलगर्जीपणे केले जात आहे. यामुळे भविष्यात नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो. शहरातील घाणेरडे पाणी स्वच्छ करून आरोग्यदायी वातावरण ठेवण्यासाठी ही व्यवस्था उभारली जात असताना निकृष्ट कामामुळे तोच उद्देश धोक्यात येत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. नगरपालिकेचे अधिकारी व संबंधित ठेकेदार हे शहरातील जनतेच्या आरोग्याशी खेळत असून करदात्यांच्या पैशांचा सर्रास दुरुपयोग केला जात असल्याचा आरोपही समाजसेवकांनी केला आहे. या कामात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असून या प्रकरणात नगरपालिकेतील काही जबाबदार व्यक्तींचाही सहभाग असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. जोपर्यंत या सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्पाच्या कामाची सखोल चौकशी होऊन दर्जेदार पद्धतीने काम सुरू केले जात नाही तोपर्यंत हे काम चालू देणार नाही, असा इशाराही समाजसेवकांनी दिला आहे. दरम्यान समाजसेवकांच्या या आक्रमक भूमिकेमुळे शहरात खळबळ उडाली असून नागरिकांकडूनही या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची जोरदार मागणी होत आहे.
हे काम एक नंबरचं भंगार काम चालू आहे. हे पाईप यांच्या बापाने टाकले होते का? हां, एवढले एवढले सहा इंची पाईप ते. हां, आणि त्या पाईपावर हे विनय भगतला उभा केला तर पाईप आकात चपला तुटला तो पाईप. हां, यांना लाजा नाही वाटत का? लोकांना येड्यात काढून राहिले हे. हां, या पाच नंबर तळ्याचं प काम चालू आहे, त्याला सहा वर्ष झालेले. हां, यांना कळत नाही का? आता तो ठेकेदार तिकडे आहे, त्याचं काम इकडं चालू आहे, तो इकडे माणसं पाठवून दिले. कोपरगाव शहराला च- चौदा तारखेला पाणी आहे. हां, यांना लाजा वाटत नाही का? हां, कोपरगावच्या जनतेशी खेळू राहिले का हे हे ठेकेदार? हा परप्रांतीयाचं काम आहे ना, आम्ही बंद पाडलेलं आहे इथं. आणि हे सांगतो, यांनी जर काम चालू केलं तर या ठेकेदाराला ठोकल्याशिवाय राहणार नाही आम्ही. आताच सांगतो, इथं काय करायचं यांना, आमच्यावर काय कारवाई करायची ती खुशाल कारवाई करा. आम्ही या कारवाईला घाबरत नाही, कारण हा कोपरगावच्या जनतेच्या करातला पैसा आहे आणि आरोग्याचा विषय आहे, ध्यानात ठेवा. हे पाईपलाईन हे टाकणार, याच्यावर काँक्रिटीकरण करणार, हा, आणि ही पाईपलाईन लीक झाली मग हे लोकांच्या घरात पाणी जाणार, म्हणजे यांचं आरोग्य धोक्यात आलं का?
या ठेकेदारांनी येड्यात काढायचं काम बंद करावं हे आत्ताच सांगतो. आणि कोपरगावचे नगरपालिकेचे जे अधिकारी ना हे सगळे बरबटलेले याला, त्यांना फोन केले, त्यांना बोलवलं, ते आले नाही इथं. का आले नाही ते इथं? हा, एक लक्षात ठेवा तुम्ही, कोपरगावच्या जनतेला येड्यात काढायचं काम करू नका. त्या जनतेच्या पाठीशी आम्ही उभे सगळे. भरत भाऊ असतील, मी असन, विनय भगत असन, अजून बरेच नागरिक आहे आमच्याबरोबर, ते सगळे उभे राहणार आहे. आणि आम्ही या ठेकेदाराला ना धडा शिकवल्या शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा या ठेकेदारांनी. हा, तुला काय कोणाला सांगायचं ना तिकडे जाऊन सांग. आम्ही कोणाला घाबरणारे माणसं नाही, काय आम्ही काय कोणी करप्टर माणसं नाही. आणि कोणचे डॉन आहे ना ते पण पाहतो आम्ही कोपरगाव शहरामध्ये. कोण कोण आम्हाला सांगायला येतं आणि कोण येतं ना ते पण आम्ही पाहतो पाहतो आता आम्ही त्यांच्याकडं. कोपरगाव हे काम आहे ना, हे पाईपलाईन ही पाईपलाईन काढून टाका. आम्ही हे काम बंद केलेलं आहे, हे बुजायला लावून राहिलो आता आम्ही या ठिकाणी. भरत भाऊन आम्ही आलो होतो इथं, आम्ही हे काम बुजवायला लावलं त्यांना, त्यांनी काम बंद केलेलं आहे या ठिकाणी. आणि या नगरपालिकेची दखल घ्यावं लवकर, त्यात अन्याय नगरपालिकेचे अधिकारी आणि हे सगळी जाणून गाडल्याशिवाय राहणार नाही. जे काय होईल ते आम्ही पाहून घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम याला कारण आहे कोपरगाव शहराचं आरोग्य. त्याच्यानंतर कोपरगाव शहरात आधीच रस्त्याची वाताहत झाली आहे, ते रस्ते वाचवण्यासाठी. आणि याला तिसरं कारण म्हणजे असं आहे की हे जे काम चालू आहे, आज आम्ही काम बंद पाडण्यासाठी आलो. आम्हाला नागरिकांनी फोन केल्यानंतर जेव्हा आम्ही स्वतः येऊन इथं ही कामाची पाहणी केली आणि इस्टिमेटप्रमाणे काम आहे का ते बघितलं तर इस्टिमेटप्रमाणे काम नाही आहे. पहिली तिसरी गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आज कोपरगाव शहरामध्ये निवडणुका लागल्यापासून एस टी पी प्लांटचं काम चालू झालं. एस टी पी प्लांट अर्थात कोपरगाव शहरातील नगरपालिका हद्दीतील प्रत्येक गल्लीबोळातून रस्त्याच्या सेंटरवरून ही सहा इंची पाईपलाईन जाणार. आता अर्थात आम्हाला जे ठेकेदार इंजिनियर त्यांनी सांगितलं तीस वर्ष पाईपलाईन टिकणार आहेत, पण तो पाईप बघितल्यानंतर मी नागरिकांना विनंती करतो, इंजिनियर क्षेत्रामध्ये जे आहे त्या माझ्या बांधवांना भगिनींना सुद्धा विनंती करतो, आपण आपल्या कोपरगाव शहरासाठी थोडासा वेळ द्यावा. ही पाईपलाईनचा जो पाईप जर आपण चेक केला तो तीस वर्ष टिकूच शकत नाही. तो जमिनीत गाडल्या गेल्यानंतर दोन तीन वर्षांनी जर लिकेज झाला त्याची जबाबदारी नगरपालिका घेणार का तो ठेकेदार घेणार, हे पहिले आम्हाला सांगा. विषय असा आहे, एक गल्लीत काम करून तीन चार गल्ल्या सोडून चौथ्या पाचव्या गल्लीमध्ये काम चालू आहे. हे काम कधी पूर्ण होणार? हे काम कमीत कमी पूर्ण होण्यासाठी मला वाटतं दहा ते पंधरा वर्ष लागतील. एक तर त्याला उतार नाही, उतारानुसार काम केलेलं नाही आहे. ज्या ठिकाणी जसं खोदकाम होईल त्या ठिकाणी पाईपलाईन तसे टाकले गेलेत आणि त्याला टेंडरमध्ये यांच्या प्रोसेसिंगमध्ये यांच्या एस्टिमेटमध्ये पाईप टाकण्याआधी मुरुम आणि वाळू टाकली गेली पाहिजे, सोलिंग चांगलं झालं पाहिजे. पाईप टाकल्यानंतर जी माती आहे, जी उकरलेली माती ती बाजूला टाकून त्यावर माती वाळू टाकून त्यावर व्यवस्थित कॉन्क्रीट असेल किंवा डांबरीकरण असेल ते झालं पाहिजे. अशा पद्धतीनं एस्टिमेटमध्ये काम आहेत. पण आम्ही स्वतः कामाची पाहणी केल्यानंतर जी वाळू खोदकामातून बाहेर आली आहे, जी माती, तीच मातीने परत तो पाईप न त्याच्या खाली सोलिंग होतंय ना मुरुम ना वाळू काही न पडता डायरेक्ट माती टाकून ते बुजवण्यात येत आहेत. याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात पैशाचा अपहार होतो आहे.
भ्रष्टाचार झालेला आहे. अनेकांचे हात या भ्रष्टाचारात बरबटलेले आहे. अनिल भाऊंनी सांगितल्याप्रमाणे कोणताही डॉन असो, तो दाऊद इब्राहिम जरी आला तरी आम्ही कोपरगाव शहराच्या आरोग्यासाठी आम्ही आमचे जीव गेले तरी बेहतर, पण आम्ही मागं हटणार नाही. आम्ही का हटायचं? आज जर कोपरगाव शहराचा नागरिक पोट तिडकीनं पोटाला पीळ देऊन जर तो कर भरतोय आणि त्याच्या करामधून जर अशी सुविधा आम्हाला चुकीची देता येत, उद्या जर पाईप तो समजा लिकेज झाला किंवा तो पाईप जर चोकअप झाला तर पुन्हा रस्ते फोडायचे का? आणि सहा इंची पाईपलाईन नकोच आहे. इथं कमीत कमी एक ते दीड फूट पाईप टाकला गेला पाहिजे किंवा कॉन्क्रीटच्या गटारी बांधून त्या बंदिस्त केल्या पाहिजे, तरच एस टी पी प्लांटचा उपयोग आहे. सहा इंची पाईप टाकून तो S T P plant success होणार नाही. आणि एस टी पी प्लांट कुठे आहे? सप्तर्षी मळ्यात कचरा डेपोमध्ये. तिथं जनावरं राहतात का? तिथं माणसं राहत नाही का? एस टी पी प्लांटचा नियम आहे शहरापासून तो चौदा ते पंधरा वीस किलोमीटर दूरवर पाहिजे. शहराच्या सेंटरला का घेतलं यांनी? त्याच्या दुर्गंधीने अनेक लोकांना श्वसनाचा त्रास होऊ शकतो, आरोग्य धोक्यात येऊ शकतं. पूर्ण कोपरगाव शहर हे दुर्गंधीने व्याप्त होईल. कंटिन्यू वास त्या रिसायकलिंग, पाणी रिसायकलिंग जेव्हा होईल त्याचा वास सर्वत्र सुटेल, कारण त्याच्यातून ओलं अन्न असेल, त्याच्यातून प्लास्टिक असेल, कागद असेल, हे सगळं रिसायकलिंग करून त्यातून वेगळं पाणी केलं जाईल. ते पाणी सांगतात आम्ही सांडपाण्यासाठी किंवा शेतीसाठी वापरलं जाईल. ठीक आहे, हा प्रकल्प खूप चांगला आहे, पण त्या प्रकल्प त्या प्रकल्पाच्या ज्या मूळ योजना आहेत, जे बेसिक आहे, ते जर सहा इंची पाईपलाईनमधून होत असेल तर हे चुकीचं आहे. यात मुख्याधिकारी साहेब, आपल्या कोपरगाव शहराचे आमदार आशुतोष दादा काळे आणि नवनिर्वाचित नगराध्यक्ष पराग संधान, मी आपणास विनंती करतो, हे आपलं शहर आहे हो, याच्यात भ्रष्टाचार न होता हे काम सुरळीत आणि उत्कृष्ट दर्जाचं झालं पाहिजे, याकडे आपण जातीनं लक्ष द्या. आमचा विरोध कामाला नाही, आमचा विरोध राजकीय नाही, आमचा विरोध कशालाच नाही, आमचा विरोध फक्त या गोष्टीला आहे, निकृष्ट दर्जाचं काम होऊन आमच्या कोपरगाव शहराच्या जनतेचं आरोग्य हे अबाधित राहावं, आरोग्याला धक्का पोहोचू नये, त्यासाठी आम्ही हा विरोध करतोय. भले आम्हाला तुरुंगात टाका, आमच्यावर केसेस झाले तरी चालतील, पण आम्ही आज हे काम बंद केलंय. ठेकेदाराला या आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी आव्हान करतो, बाबा जोपर्यंत हे काम सुधारित होऊन हे काम सुरळीत होणार नाही तोपर्यंत काम ठेकेदाराने चालू करू नये. अनिल भाऊंनी सांगितलं, आम्ही त्याला ठोकल्याशिवाय, त्याला मारल्याशिवाय राहणार नाही, कारण हा कोपरगाव शहराचा प्रश्न आहे. आम्ही कायदा हातात घेऊ ते कोपरगाव शहराच्या आरोग्यासाठी. जर माणसंच टिकले नाही तर कायद्याचं काय करतो? माणूसच जर जगला नाही त्या आरोग्य त्या कायद्याचं काय करतं? त्यासाठी मी सगळे लोकप्रतिनिधी, पोलीस प्रशासन, तहसीलदार, कलेक्टर सगळ्यांना सांगतो, याच्यात मोठा भ्रष्टाचार होतोय, हा भ्रष्टाचार थांबवा. हे काम उत्कृष्ट दर्जाचं झालं पाहिजे, सगळ्यांनी यात येऊन पाहणी केली पाहिजे. अतिशय बोगस काम चालू आहे.
त्या कामाची पाहणी करावी. ठेकेदाराला पुन्हा विनंती करतो, बाबा काम चालू करू नको. त्याचा इंजिनियर आला, त्याला सुद्धा सांगितलं काम चालू करू नको जोपर्यंत याला आमचा ग्रीन सिग्नल भेटत नाही. आमचा ग्रीन सिग्नल म्हणजे अर्थात आम्ही कोणी मोठे नाही, पण आम्ही कामाची पूर्ण पाहणी केल्याशिवाय, चांगल्या दर्जाचं काम होत आहे का नाही त्याशिवाय आम्ही पण ग्रीन सिग्नल देणार नाही. याशिवाय ठेकेदार, नगरपालिका प्रशासन, तहसील प्रशासन आणि कलेक्टर, जिल्हाधिकारी साहेब यात आपण जातीनं लक्ष घालावं, मगच काम सुरू करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
आज आम्ही सकाळी पाहण्यात आलो इथं साई सिटी, गिरमे सिटी, इकडं आकार रेसिडेन्सी इथं पाहण्यात आलं. कर्मवीर नगरमध्ये काम करून ठेवलेलं आहे. या सीओला पहिलं पण सांगितलेलं आहे आम्ही, आम गाव आमचं आहे, तुला बाबा जायचं आहे तर जाय ना बाबा, बदली करून घे, काय करायचं करून घे, तुझं भागला असेल आता तू बदलीचा अर्ज दे, काय करायचं करून घे. आणि सगळ्यात पहिलं त्या अधिकाऱ्यांना सांगतो, हे आत्तापर्यंत मलिदा खात होते तुम्ही, बाद झाला आता, हे कुठंतरी थांबव. आम्हाला मारायची सुपारी वगैरे दिली काय तुम्हाला? आणि जे कोणी काम घेतलेलं आहे ना असे अब्दाले आहे ना, आम्ही महाराष्ट्रातले गाडलेले मराठा आहे आम्ही. मराठा हा जेवढा नम्र आहे, जेवढा शांत आहे, तेवढा शांत आहे, तेवढा राहून द्या. आम्हाला एकच सांगायचं आहे, या बाहेरून येऊन महाराष्ट्रामध्ये येऊन हे ते तुम्ही तर वाटोळं चालवलंच आहे, पण आमच्या कोपरगावात येऊन तुम्ही तुम्ही इथं जर ते गुजराती प्रकार जर करत असाल तर सगळ्यात पहिलं आम्ही पहिलं आता उकडून फेकल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्र ठेकेदार
कोपरगावातले स्थानिक हे नागरिक, हे रहिवासी, हे कामगार हे कोपरगावातले राहिले पाहिजे. आमचा स्थानिकांना प्राधान्य. तुम्ही गाड्या पाहिल्या, हे सगळ्या गुजरातच्या गाड्या आहे, हे लेबर पाहिलं, हे कुठलं आहे, हे सगळं गुजरातून आलं. आणि मग काय कोपरगावचे लोकांचे तालुक्यातले लोक नाही का कामगार करायला? हा ठेकेदार नाही का?
ठेकेदार बोले काम
आमच्या कोपरगावात ठेकेदार नाही ना, लागल तेवढे ठेकेदार आहे. मग बाहेरून येऊन ठेकेदारी करत असेल तर म्हणजे याचा अर्थ आमचा कोपरगाव तुम्ही संपवायला निघालेले, हा आमचा सरळ आरोप आहे. आणि त्या अधिकाऱ्यांना परत एकदा सांगतो आम्ही इच्छितो ती तिघांच्या वतीने, काम हे निकृष्ट दर्जाचं चालवलं आहे, हे जर लवकरात लवकर जर थांबवलं नाही आणि लवकर जर बंद चांगलं कर प्रकारे जर नाही केलं तर याला सगळ्यात पहिलं तुमचा बंदोबस्त करू.
काम निकृष्ट चालू.
मग त्यांना तर आम्ही तर गाडलेलंच आहे, आणि परत एकदा पाय खाली घ्यायला आम्ही काही घाबरणार नाही. याकरता आमच्यावर किती गुन्हे कर झाले तरी आम्हाला हरकत नाही. भरत भाऊ आहे आणि अण्णा आहे, अण्णांचा गण आता सीओच्या टेबलावर किंवा याच्यावर पडल्याशिवाय राहणार नाही. याचा शेवटचा इशारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.